C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
vidarbh आतील नामांकित समजल्या जाणाऱ्या buldana जिल्ह्यातील खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळात अठरा सदस्य आहे. त्यापैकी तेरा सदस्यांनी दोन नोव्हेंबर पंचवीस रोजी सभापती सुभाष सुपेश वडे यांच्या विरुद्ध जिल्हाधिकारी buldana यांच्याकडे अविश्वास प्रस्ताव दाखल केलाय. सदर अविश्वास प्रस्तावाबाबत खामगाव येथील स्वर्गीय विलासराव देशमुख टीएमसी यार्ड येथे विशेष सभेचे आयोजन करण्यात आले आहे. शहराचा संवेदनशील इतिहास व राजकीय स्थिती पाहता कायदा व संस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी खबरदारीचा उपाय म्हणून उपविभागीय दंडाधिकारी डॉक्टर रमेश्वर पुरी यांनी कलम एकशे त्रेसष्ट अन्वय प्रदानक अधिकाराचा वापर करून सकाळी नऊ ते रात्री दहा वाजेपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती टीएमसी यार्ड आवारात जमाबंदीचे आदेश जारी केले आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.